तेने ब्रह्महृदाय तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि दान जया द्यावे तया ते ऐशिया पहावे, जया घेतले नुमचवे कायसे नाही. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाच्या दोनशे अठ्ठ्याहत्तर ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे सात्विक दान. आणि दान जया द्यावे तया ते ऐशिया पहावे, जया घेतले नुमचवे कायसे नाही. आणि ज्याला आपण दान द्यायचं आहे तो सुद्धा असा पाहावा की दान घेतल्यानंतर ज्याच्याकडून कोणत्याही प्रकाराने त्या दानाची परतफेड होणार नाही अशाला दान द्यावे. त्याला दृष्टांत देत आहेत, साद घातली आकाशा नेदी प्रतिशब्द जैसा, का पाहिला आरसा एरीकडे. आकाशाला हाक मारल्यानंतर आकाश काही ओ म्हणत नाही, प्रतिशब्द करत नाही. किंवा पाहिला आरसा एरीकडे, किंवा आरशामध्ये जर आपण पाहिलं पा मागच्या बाजूला तर ते मागची बाजू काही आपलं प्रतिबिंब दाखवत नाही. किंवा दुसरं उदाहरण देत आहे, नातळी उदकाची भूमिके अफळिले कंदुके उधळवणी कवतुके न ये जे हाता. आपण जमिनीवर चेंडू मारला तर तो आपल्या हातात पुन्हा येतो, पण तो चेंडू जर पाण्यात मारला तर तो पुन्हा आपल्या हाताला येत नाही. किंवा नाना वसो घातला चारू माथा तुरंबीला गुरु न करी प्रतिउपकारू जिया करी. किंवा गावामध्ये जो पोळ असतो त्याला जर चारा घातला तर तो त्याची परतफेड करू शकत नाही. कृतज्ञाचं मस्तक प्रेमाने हुंगलं. कृतज्ञ कृतज्ञ म्हणजे ज्याला उपकाराची जाण नाही त्याला कृतज्ञ म्हणतात, आणि ज्याला उपकाराची जाण आहे त्याला कृतज्ञ म्हणतात. तेव्हा कृतज्ञाचं मस्तक जर प्रेमाने आपण हुंगलं, किती जरी कृतज्ञावर प्रेम केलं तरी तो ज्याप्रमाणे प्रत्युपकार करत नाही. तैसे दिधले दातयाचे जो कोणी अंगे नुमचे अर्पिलिया साम्यतयाची किजे पैजा. त्याप्रमाणे दात्याने दिलेलं दान कुठल्याही प्रकारे तो परत करत नाहीये, परतफेड तो करत नाही. अशा अनुपकारी परत न करणाऱ्या पात्राला दान करावं. परत फेड केली तर त्याला आहेर म्हणतात. आहेर आहेर हा नेहमी परतफेड करायची असते त्याची. किंवा संक्रांतीला स्त्रिया वानवसा करतात, ती कसा असतो तो वानवसा परतफेडीचा असतो. मी परवा सांगितलं तुम्हाला, काही स्त्रिया श्रीमंताच्या चांदीचे सोन्याचे करंड वाटतात, असं वाटत होते पूर्वी, म्हणजे आता काही सोनं त्या भावात राहिलेलं नाहीये. मग त्या कोणाला द्यायच्या की त्या मा बदल्यामध्ये आपल्याला पुन्हा परत येईल अशांना द्यायचं. वान धारी जे घरा ओवशी याच्या, याचा अर्थ की जी परतफेड आपल्याला पुन्हा प्राप्त होईल अशाला द्यायचं. किंवा शेजाऱ्याला भाजी दिली वाटीमध्ये आणि त्याने जर मोकळीच दिली तर पुन्हा भाजी देत नाही.
हा, त्याने त्या बदल्यात पुन्हा दिली पाहिजे, तर पुन्हा भाजी दिल्या जाते, नाही तर दिल्या जात नाही. तसा प्रकार नाही आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे फलाची सिद्धी आणि असिद्धी याचा विचार करायचा नाही. तर आपण जे दान करतो याच्यापासून फल मिळेल का किंवा मिळणार नाही याचा विचार न करता दान करावं लागतं. सिद्धी असिद्धीचा विचार करायचा नाही, फलाचा अफलाचा विचार करायचा नाही. ऐसी याजी सामुग्रिया दान निपजे वीरराया, पै सात्विक दान वर्या सर्वाही दान. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, एक महत्वाचा भाग लक्षात ठेव की ज्यावेळी स्वधर्मार्जित आपण कष्ट करून मिळवलेलं जे द्रव्य आहे ते योग्य देश, योग्य काल, योग्य अधिकारी पाहून त्याला ते दान करावं. योग्य देशामध्ये, योग्य कालामध्ये, योग्य अधिकाऱ्याला त्याचं ते दान करावं. त्या दानाला सात्विक दान असं म्हटलं जातं. आणि तेच देश काळ घडे तैसाची पात्र मेळ, दान भागु हे निर्मळू न्यायगतु न्यायगतु. आणि तेच देशकाल वर सांगितल्याप्रमाणे देश तोच देश आहे. कोणाचा ते प्रवचन आहे. तोच देश आहे, तोच काळ आहे आणि सत्पात्राचाही योग आहे. आणि धर्माने नीतीनं मिळवलेलं धन आहे. अशा प्रकारचा जो निर्दोष भाग आहे, योग्य देश आहे, योग्य काळ आहे, योग्य सत्पात्र आहे, धर्माने नीतीने कमवलेलं धन आहे, त्याला निर्दोष असं म्हणतात. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दोष नाही. नाही तर दान करतात लोक, तिरुपती बालाजीला करतात, साईबाबाला सुद्धा करतात.
मी करतो.
तेच दोष तुम्ही बोलू नका, मी काय सांगतो ते ऐका.
हा हा बर बर.
ते दान सदोष असतं का निर्दोष असतो? तुमचं सदोष, तुम्हाला विचारतो
माझं निर्दोष आहे.
तुमचं सदोष आहे का निर्दोष आहे?
निर्दोष आहे.
कशावरून निर्दोष आहे?
मी कुठली इच्छा ठेवत नाही.
इच्छा ठेवली म्हणजे निर्दोष असतं का?
म्हणजे काही अपेक्षा ठेवत नाही, तिकडून काय
अपेक्षा नाही ठेवली म्हणजे निर्दोष असतं का?
हो, असं माझं म्हणणं आहे.
म्हणून ऐकत चला. निर्दोष हे जे दान करतात साईबाबाला, तिरुपतीला, हे कुठलं दान करतात हो? कल्पना आहे तुम्हाला? हे जे खूप किलोनी सोनं देतात हे कसलं असतं? घाम गाळून गाळलेलं असं मिळवलं असतं का?
नाही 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 नाही
त्याला सदोष म्हणतात, त्याला निर्दोष म्हणत हो नाही आहे.
नाही.
पण न्यायनिष्ठ जर ते नसेल, धर्मार्जित जर नसेल, स्वकष्टाने मिळवलेलं जर नसेल तर ते निर्दोष नाही, ते सदोष आहे. आणि असं दान देणारे आणि घेणारे दोघंही नरकाला जातात. दे तुका म्हणे देती घेती तेही
नरकात.
नरका जाती. काय देणारेही आणि घेणारे. यत्यु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. यत्तु प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. आता दान राजस कसं, सात्विक सांगितलं, राजस कसं? जे दान परतफेडी करता दिल्या जातं, परत मिळण्याकरता, फलाच्या उद्देशाने दिल्या जातं, मागून दिल्या जातं, मागून, त्याला राजस दान असं म्हणतात. मागून आणायचं आणि द्यायचं, दान करायचं, हे राजस दान आहे. किंवा परतफेड आपल्याला त्याची मिळाली पाहिजे, त्याला राजस दान असं म्हणतात. किंवा फलाच्या इच्छेनं दिलेलं दान जे आहे त्याला राजस दान असं म्हणतात.
आंब्याला लोक पाणी घालतात नाही का? फळझाडं आहेत, त्या फळझाडाला पाणी घालणं हे कसं आहे हो?
अपेक्षा
अपेक्षेने आहे. तुळशीला पाणी घालणं कसं आहे? ते निरपेक्ष आहे. पिंपळाला, तुळशीला वगैरे जे पाणी घातलं जातं तिथं काही अपेक्षा केल्या जात हो नाही आहे.
नाही.
तर भगवान शंकरालाही लोक आता पाणी घालतात. ते शंकराकरता घालतात का?
नाही नाही.
हा, शंकराकरता घालत नाही, प्रतिफेड करण्याकरता घालतात, फलाच्या इच्छेने घालतात. लक्षात घ्या. परिमणी धरुणी दुभते सारी जे जेवी गाई. एक माणसाने मला दूध लावलं होतं, इतकी गाय छान आहे, म्हशीला काय करा असं दूध द्यायचं नाही. पुढे ती गाय आटली. जोपर्यंत ती गाय दूध देत होती तोपर्यंत तो तिची सेवा करत होता. गाय दूध द्यायचं संपलं की कोणी घास टाकला, कोणी घास दिला नाही तर तेव्हाच खा गाय राहते. त्यामुळे पुन्हा गाय व्हॅलीच कसं तिला खाऊ घातलं पाहिजे ना, खाऊ घालायचंच नाही, नुसतीच गाय पाडायची लोक जमेल. आणि जेव्हा खाऊ घालतो दुधाच्या आशेनं, मणी धरुणी दुभते सारी जे जेवी गाई का पेव करोणी आई ते पेरू जाई. दुधाच्या इच्छेनं गाईची सेवा करावी किंवा धान्य साठवण्याकरता पूर्वी अगोदर पेव तयार करायचे आणि मग शेतात पेरायला जायचे. धान्य साठवण्याकरता पेव तयार करायचं, असं पूर्वी पेवात धान्य ठेवायचे आणि मग पेरायला जायचे. पेव करुणी आई ते पेरू जाईजे. म्हणजे ही सुद्धा गोष्ट फलाच्या इच्छेनंच आहे. नाना दिठी घालून आहेरा, तेव्हा मी सांगितलं मग अशी थाल बघा, अवंतु जाई जे सोयरा का वानधारी जे घरा ओवशी याचे. लग्न सराईचे दिवस असले की त्या कार्यामध्ये विशेष आमंत्रण कोणाला दिलं जातं? आता हल्ली लिहितात पत्रिकेवर, कोणाचाही आहेर स्वीकारल्या जाणार नाही. पत्रिका टाकलेली आहे मोबाईलवर, तुम्हाला यायचं तर या, नाही तर नका येऊ.
या ठिकाणी काय म्हटलं, नाना दिठी घालून आहेरा, अवंतु जाई जे सोयरा. आहेरावर दृष्टी ठेवून नातेवाईक, इष्टमित्र यांना निमंत्रण दिल्या जात. आहेराकडे दृष्टी ठेवून. आहेर देणारा जर नसेल तर त्याच्याकडे विशेष लक्ष नाही.
नाही दिलं जात.
आणि विसरलं बघ घाईमध्ये ना, तुम्हाला पत्रिका द्यायचीच विसरली काय. पुष्कळ लोक असं मला म्हणतात, काही लोक लग्न झालं वाटतं मुलीचं, हो ना हो, घाई सगळं सगळ्याची आठवण राहील आणि पत्रिका द्यायची आठवण नाही.
आठवण नाही राहत.
हो, घाई गर्दीमध्ये विसरून आम्ही काय आहेर करत नाही कोणाला, काय नुसतं जातो काय.
येस. हम्म, हम्म.
तेव्हा म्हणून दिठी घालून आहेरा, अवंतु जाई जे सोयरा, का वाण धाडी जे घरा ओवशी याच्या. की मी मग सांगितलं तुम्हाला, वाण कोणाला द्यायचं, जिच्या करून आपल्याला तेवढ्याच किमतीचं परत मिळेल असेल ओवसियाच्या, म्हणजे परतफेड करणाऱ्याला ते दान करायचं. याला राजस दान असं म्हणतात. पैकळांतर गाठी बांधिजे, मा पुढिलाचे काज कीजे, पूजा घेऊन रस दिजे पीडिताशी. किंवा एखाद्या सत्ताधाऱ्याने धनधान्याचा काही भाग पदरी बांधूनच, म्हणजे धनधान्याचा काही भाग घेऊन दुसऱ्याचं काम करतात. अलीकडे पुष्कळ लोक पकडल्या जातात. सव्वा लाख बोली केली होती, ते पकडला आणि नोकरीहून खाली गेला, असं अलीकडे मिळतं, ऐकायला मिळतं, पाहा पेपरमध्ये पाहायला. काही पैसे घ्यायचे आणि मग काम
करायचं.
करायचं, विना पैशाचं करायचं नाही.
नाही.
पूर्वी असं होतं, एक जण ऑफिसमध्ये गेला काही कामं करता, ते जरा येडपटच होतं थोडं, नाही तर हुशार असेल म्हणा, असं म्हणा तुम्ही. तर ते साहेब म्हणले आमचं एवढं काम, ते कागद ठेवला पुढे, ते म्हणलं कागदावर वजन ठेवावं लागतं, त्याने एवढा दगड आणून त्याच्यात ठेवला.
काय वजन ठेवावं लागतं म्हणजे दगड आहे त्याच्यावरती काय पुढं काय झालं असेल मला माहीत नाही. काय हो, काम करायचं असेल तर काहीतरी घेऊन मोबदला घेऊनच काम करायचं. आता हे काय फुकट काम करतात, उपकारा करता करतात का? हे पगार घेत नाहीत का? घेतात. तरी पण काम करायचं असेल तर काहीतरी कागदावर वजन ठेवावं लागतं.
लागतं.
किंवा एखाद्या डॉक्टरकडे जर आपण गेलो, अशी पद्धत नगरला सुद्धा आहे की अति सिरियस केस आहे आणि ती दवाखान्याच्या दारात नेल्यानंतर ते डॉक्टर पहिलं विचारते, एवढे एवढे पैसे आहेत का? तो त्या पेशंटकडे पाहत नाही. अहो ते बघा ना, तुम्ही फार शेवटच्या परिस्थितीमध्ये आहे. तो म्हणतो पैसे असेल तर ठीक आहे ना, चल निघा. काय म्हणतो तो?
पैसे असतील.
कोरोना तर मग भलतीच मजा आली.
अरे बाप,
कोरोना नसलं तरी त्याला सांगायचं याला कोरोना झाला.
कोरोना झाला.
दीड लाख रुपये मिळायचे ना सरकारकडून.
सरकारकडे
हां, सर्दी पडसं झालं तरी याला कोरोना झाला. पुन्हा गेलेला माणूस परत यायचाच.
नाही.
तैसे जया जे दान देणे तो तेणेची गा जीवने, पुढती भुंजावा भावे येणे द्विजे जे का. राजसदान सांगता आहे की या रीतीने ज्याला जे दान करायचं आहे तो मनुष्य आपण जे दिलेलं दान आहे त्या दानानेच जगला पाहिजे, आपल्यावरच जगला पाहिजे, आपण देतो त्याच्यावरच. आणि त्याच्या आयुष्याने आपण जे देतो त्याच्यावर तो जगला पाहिजे. आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आयुष्यभर त्याने आपलं चाकरी केली, आयुष्यभर चाकरी केली पाहिजे.
चाकरी केली पाहिजे.
पुन्हा सांगायचं आमच्यावर जगतोस तू, तो कष्ट करतो ते सांगत नाही, ते आमच्यावर जगतोस. आणि आयुष्य पूर्वी तर फार वाईट परिस्थिती होती लक्षात. शंभर रुपये दिले की त्याच्यावर दोन शून्य मांडायचे. स्वस्ताईचा काळ होता. मग त्याची घर घे, त्याचं जमीन घे, त्याचं काय वाटेल ते करायचं. पूर्व काळ फार वाईट होता लक्षात ठेवा. आणि त्याला आयुष्यभर आपल्या दारामध्ये शेतामध्ये राबायला लावायचं. असे दुष्ट प्रवृत्तीचे लोक होते. आजही काही ठिकाणी असे लोक आहेत.
आहे.
याला राजस म्हणतात, राजस. अथवा कोणी वाटे जाता घेतले उमचो न शकता मिळे तै पांडुसुता द्विजोत्तमो. अथवा घेतलेलं दान परत फेडू शकणार नसेल, परत देणार नसेल. एखादा गरीब मनुष्य आहे, आचारवंत आहे, विद्यावंत आहे, आणि तो जर रस्त्याने जाताना सहज भेटला तरी कवड्या एकासाठी आशिषा गोत्रजांची किरीटी सर्व प्रायश्चित्ते सोयी मोठी तयाची. आपण तीर्थयात्रेला जातो बघा, म्हणजे ते चंद्रभागेत कुठे गेले ते पाणी घ्यायला होता हातामध्ये, एक रुपया द्यायचा आणि त्याला पंधरा मिनिटं बोंब मारायला लावायची. सगळं इकडच्या कुळाचा तिकडच्या कुळाचा, अरे का रुपयात कुठं उद्धार होत असतो का? आणि ते सगळे नाव घ्यायला लावायचे. किंवा ते वासुदेव फिरतात चंद्रभागेवर,
हम्म.
त्यांना पूर्वी पाच दहा पैसे द्यायचे लोक, आणि त्यांनी सगळं बोंब मारायचे, सगळ्यांचे नावं सांगायचे आणि त्यांचा उद्धार, त्यांचा उद्धार, दान पावलं, यांच्या नावाने पावलं, त्यांच्या नावाने पावलं.
हम्म, हम्म, हम्म.
किती पैसे दिले? दहा पैसे. म्हणजे अशी परिस्थिती, याला राजस दान
हम्म.
म्हणून या ठिकाणी म्हटलं का कवड्या एकासाठी कवडीचं दान करायचं आणि सगळ्या गोत्राचा उद्धार करून घ्यायचा. आता का उद्धार होत असतो का तो?
हम्म.
नाही. त्या पितृपक्षामध्ये असंच असतं बघा.
असतं.
नाही, आता काही रुपयाने सव्वा रुपयावर करत नाही कोणी, पण सव्वा रुपया द्यायचा आणि मग काय विचारू नका, जेवढे मेलेली माणसं आहेत त्या सर्वांच्या नावाने
नाही करत. तेवढ्यांचा उद्धार. पाणी सोडा.
हा तिळांजली अर्पण करायची. आणि दान किती द्यायचं? सव्वा रुपया.
हो बरोबर.
कारण असं म्हटलेलं आहे संकल्प, दक्षिणाम
नमस्कार.
समर्पयामी नाही म्हणत, सव्वा रुपया.
नाही सव्वा रुपये
ते तेवीची पारलौकिके. मग आता हे लोक इतके हुशार झाले ना, तर दहाव्याला गरीबाच्या गेले तरी पाच हजार येतात. तर दहाव्याला पाच हजार कशाला पाहिजे? गरीब असलं त्याला अडवायचंच आणि ते घ्यायचेच. हे राजस आहे हे सगळं लक्षात. तेवीची पारलौकिक पूर्वी सव्वा रुपयात होत होतं.
पाच हजार. काय काय कुठं जातील?
ते पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि दिजे तरी भुके एकाही नव्हे. तेवीची पारलौकिके, कवडीचं दान करायचं, त्या कवडीच्या दानातून अनेक परलोकातल्या फळाची इच्छा करायची. अनेक कवडीचं दान करायचं आणि इंद्रपदाची इच्छा करायची. तर कवडीच्या दानाने कुठे होईल का हो? होणार नाही लक्षात. त्याच्या पूर्वी असं होतं, रस्त्याने हिंडायचे काही लोक संध्याकाळी, आंधळे पांगळे गरीब बिचारे, आणि मग ते म्हणायचे काहीतरी दान करा, काहीतरी धर्म करा. मग त्यांनी काही गाणं म्हणत चालायचं, एक दोन पैसा द्या हो गरीबाला, तुम्हाला काय असं म्हणायचं माझ्या लक्षात नाही राहिला काय. हो, पुत्र होईल तुम्हाला म्हणा, ते काय तुमचं काम होईल, कल्याण होईल. पण एक दोन पैशात होत असतं काय?
कधीच नाही.
नाही होत. तरी पण एक ती पद्धत आहे, पद्धत आहे की फो असं पूर्वी काळात होतं, काही पैसा मिळत नव्हता, थोडे पैसे असायचे, कमी अगदी, आणि त्या कमी पैशामध्ये यांनी स्वर्गापर्यंत सगळं बोलवून घ्यायचं.
सोडून घ्या.
संकल्प नैवेद्याला गुळाचा खडा आणि संकल्प रेल्वे मालगाडी होता, असं पूर्वी होतं.
संकल्प सोडून घ्या.
सव्वा रुपया द्यायचा आणि अर्धा तास संकल्प सोडायला लावायचा. तेही ब्राह्मणून ओसरे की हानीचे झिणे झासुरे शिणे झास सर्वस्व दैसे चोरे नागवणी नेले. मग ते कवडीचं दान, पूर्वी कवडी असायची, कवडीचं दान दरिद्री बिचार तो ब्राह्मण तो आपला घेऊन जायचा तो कवडी, आणि तेवढ्या त्या दात्याला त्या दानामध्ये, कवडीच्या दानामध्ये त्या यजमानाला सर्व दुःख त्याचं गेलं पाहिजे, त्याचं कल्याण झालं पाहिजे, त्याचे सर्व पीडा गेली पाहिजे.
कवड्या होत्या.
किती दानामध्ये? कवडीच्या दानामध्ये.
कवडीच्या दानावर.
याला राजसी दान म्हणतात.
आणि एक कवडीचं दान जर दिलं तर त्यांना दुःख व्हायचं. हो, कवडीचं दान दिलं, कवडीचं दान दिलं, दुःख व्हायचं, दान दिलं ते भोकीत राहायचं. आणि जर घरात चोर आले रात्री आणि सोनं लुटून नेलं गपचूप, मग काय बोलायचं?
बोलायचंच नाही.
काय अशा प्रकारच्या नुकसानीने दुःखाने झुरत राहायचं. याला काही दान म्हणतात का हो?
अजिबात.
याला दान म्हणत नाही. लक्षात ठेवा. काय बहु सांगो सुमती, हे सुबुद्धिवान अर्जुना, फार काय सांगू तुला, जे दिजे मनोवृत्ती, जे दिलं ते मनापासून द्यावं, मनापासून द्यावं. जे दानगात्री जगती राजसपै. अर्थात अर्जुना तुला फार काय सांगू, जे दान या मनोवृत्तीनं आतापर्यंत मी सांगितलं, या मनोवृत्तीनं जे दान दिल्या जातं त्या दानाचं नाव आहे राजसदान. याला राजस. आपण सात्विक दान पाहिलं, राजस दान पाहिलं, आता तामस दान सांगणार आहे. तो भाग आणि आजची सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
ओम नमः पार्वती पते हर हर.
महादेव.
आता विश्राम.